अठराव्या लोकसभा निवडणुकीचा निकाल चार जून रोजी लागेल. विरोधकांनी उचलून धरलेले मुद्दे प्रभावी ठरून नरेंद्र मोदी यांचं दहा वर्ष सत्तेत असलेलं सरकार पडणार की विरोधकांना पुरून उरत नरेंद्र मोदी विजयाची हॅट्रिक करणार हे पाहणं रंजक ठरणार आहे. देशभरातील लढाईचं स्वरूप नरेंद्र मोदी विरुद्ध इंडिया आघाडी असं होतं, तर महाराष्ट्रातील लढाईचं स्वरूप नरेंद्र मोदी विरुद्ध महाविकास आघाडी असं होतं. फार कमी मतदारसंघात स्थानिक उमेदवारांच्या नावावर मतं मागितली गेली. बहुतांश ठिकाणी नरेंद्र मोदी हेच महायुतीचा चेहरा म्हणून प्रमोट केले गेले. एकूणातच विजय झाला तरी किंवा पराभव झाला तरी त्याची जबाबदारी ही नरेंद्र मोदीच घेतील हे जवळपास स्पष्ट झालं आहे. महाराष्ट्रातील अशाच एका हाय व्होल्टेज लढतीत उदयनराजे भोसले विरुद्ध शशिकांत शिंदे आमने सामने आलेले असताना नरेंद्र मोदींना लढाईत उतरवून devendra fadnavis यांनी व्यवस्थित माइंड गेम खेळला. सातारकर नागरिक जे उदयनराजेंवर नाराज होते ते मोदींना मतदान करण्यासाठी हिरिरीने पुढे आले. मात्र मी मोदींना घाबरत नाही, sharad pawar यांच्यावरील निष्ठेने मी काम करणार आणि लढणार असं म्हणत शशिकांत शिंदे यांनी उदयनराजे यांना तगडी लढत दिली. या लढतीत शेवटी कुणाची सरशी होईल याचा आढावा आपण या व्हिडिओत घेणार आहोत. नमस्कार, मी ऋतुराज आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. सातारा लोकसभेची लढाई छत्रपती उदयनराजे भोसले यांनी प्रतिष्ठेची करून ठेवली. दिल्लीत भाजप श्रेष्ठींकडे जाऊन तिकिटासाठी त्यांनी पाच दिवस तळ ठोकला. शेवटी भाजपकडून उदयनराजे भोसले यांना उमेदवारी जाहीर झाली. खरं तर जागा वाटपाचा मुद्दा पुढे आला तेव्हा साताऱ्याची जागा राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar गटाकडे देण्याचा विचार झाला होता. मात्र अजित पवारांना कन्व्हिन्स करून उदयनराजे भोसले आणि devendra fadnavis यांनी ही जागा भाजपकडे ओढली. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटासाठी ही लढत खऱ्या अर्थाने आव्हानात्मक होती. लोकसभा मतदारसंघांतर्गत येणाऱ्या सहा पैकी केवळ दोनच मतदारसंघात महाविकास आघाडीचे आमदार पाठीशी होते. इतर ठिकाणी केवळ पक्षातील सहकाऱ्यांच्या मदतीवर निवडणूक लढायची होती. त्यातच विद्यमान खासदार श्रीनिवास पाटील यांनी लढण्यासाठी नकार दिला होता. अशा परिस्थितीत निवडून येण्याचं मेरिट असलेल्या, दांडगा जनसंपर्क असलेल्या आणि माथाडी कामगारांचं पाठबळ असलेल्या शशिकांत शिंदे यांना निवडणूक रिंगणात उतरवण्याचा विचार झाला. sharad पवारांचा शब्द प्रमाण मानत त्यांनी निवडणूक लढवण्यासाठी होकार दिला. दरम्यान शशिकांत शिंदे यांचं नाव जाहीर झाल्यानंतर sharad pawar यांनी त्यांच्या विजयासाठी साताऱ्यात उघड आणि छुप्या पद्धतीनं बेरजेचं राजकारण केलं. त्यामुळं प्रत्यक्ष मतदानाच्या दिवशीपर्यंत अनेक रंजक घडामोडी घडल्या. उदयनराजे भोसले, शिवेंद्रसिंह राजे आणि मकरंद पाटलांना सोबत घेऊन मतदारसंघाचे दौरे केले. जुना विरोध, राग रुसवे सोडून निवडणुकीत एक दिलाने काम करण्याच्या सूचना भाजप आणि राष्ट्रवादीच्या वरिष्ठ नेत्यांकडून देण्यात आल्या. शिवाय मतदानापूर्वी दोन दिवस आधी स्वतः मकरंद पाटील आणि शिवेंद्रसिंह राजे गावागावात जाऊन कार्यकर्त्यांना राजेंचं काम करण्याच्या सूचना देत होते. दुसऱ्या बाजूला शशिकांत शिंदे यांनी मात्र नाव घोषित झाल्याच्या पहिल्या दिवसापासूनच लोकांशी संपर्क करायला सुरुवात केली होती.
शहरी, निमशहरी, ग्रामीण, दुर्गम अशा सर्व भागात शशिकांत शिंदे यांनी लोकांमध्ये जात निवडणूक प्रचार केला. शशिकांत शिंदेंना प्रोत्साहन देण्यासाठी sharad pawar, संजय सिंग, आदित्य ठाकरे, जयंत पाटील यांच्या सभा झाल्या. एकूण जिल्हाभर वातावरण निर्मिती करण्यासाठी या सभा उपयोगी पडल्या. दुसरीकडे उदयनराजे भोसले यांच्या प्रचारासाठी नरेंद्र मोदी स्वतः कराडमध्ये आले. याशिवाय devendra fadnavis यांनी साताऱ्यात सभा घेतली. नरेंद्र मोदींचे हात बळकट करण्यासाठी उदयनराजे भोसले यांना निवडून द्या असा संदेश भाजपच्या सभांमधून देण्यात आला. निवडणूक प्रचार तर झाला, आता मतदानाच्या दिवशी नेमकं काय घडलं ते विधानसभा क्षेत्रनिहाय समजून घ्यावं लागेल. कोरेगाव विधानसभा क्षेत्रात सर्वात जास्त मतदान झालं. शिवसेना शिंदे गटाचे आमदार महेश शिंदे यांनी इथे उदयनराजे भोसले यांच्यासाठी प्रचंड जोर लावला. मात्र दुसऱ्या बाजूला आपल्या मतदारसंघातील माणूस खासदार होतोय तर त्याला मतदान करायला हवं या भावनेने शशिकांत शिंदे यांना मतदान करण्यासाठी बाहेर पडणारे लोकही भरपूर होते. साधारणपणे या ठिकाणी महेश शिंदे विद्यमान आमदार असल्याने eknath shinde मुख्यमंत्री झाल्यानंतर निधीचं भरपूर वाटप या भागात झाल्याने कोरेगावमध्ये काही हजार मतांनी उदयनराजे भोसले प्लसमध्ये राहतील असं सांगितलं जातंय. दुसरा मतदारसंघ आहे सातारा जावळी. साताऱ्याच्या शहरी भागातील मतदान उदयनराजेंना नेहमीच साथ देतं असं साधारण गणित आहे. याशिवाय यवतेश्वर कास भाग आणि परिई खोऱ्यातील डोंगरी भागाचं मतदानही उदयनराजे भोसलेंच्या पारड्यात पडतं ही वस्तुस्थिती आहे. मात्र यंदा जावळी भागातून शशिकांत शिंदे यांना भूमिपुत्र असल्यानं भरपूर मतं मिळण्याची शक्यता वर्तवली जाते. सातारा जावळी मतदारसंघात शिवेंद्रसिंहराजे समर्थकांनी तितक्या जोमाने उदयनराजे भोसले यांचं काम न केल्याच्या चर्चा आहेत. मात्र तरीही उदयनराजे भोसले काही हजारांचं मताधिक्य घेऊन या भागातही प्लस राहतील. तिसरा मतदारसंघ आहे कराड उत्तर. या भागात बाळासाहेब पाटलांनी शशिकांत शिंदे यांना ताकद देण्याचा पुरेपूर प्रयत्न केला. सह्याद्री साखर कारखान्याच्या आणि इतर सहकारी संस्थांच्या मदतीने बाळासाहेब पाटलांनी मतदारसंघात बराच जम बसवला आहे. मात्र त्यांना टक्कर देण्यासाठी मनोज घोरपडे आणि धैर्यशील कदमांनी मतदारांना भरपूर मदत केली. मनोज घोरपडे हे येत्या विधानसभेची तयारी करत असल्याने त्यांना स्वतःची ताकद आजमावून बघायची ही मोठी संधी होती. ती संधी त्यांनी आजमावून पाहिली. मात्र तरीही या मतदारसंघात शशिकांत शिंदे हेच तिथे लीड घेतील असा अंदाज आहे. पुढे कराड दक्षिण भाग हा काँग्रेसचा बालेकिल्ला. या ठिकाणी पृथ्वीराज चव्हाण आणि उदयसिंह पाटील उंडाळकर यांनी शशिकांत शिंदे यांना ताकद दिली. उदयनराजे भोसले यांच्यासाठी अतुल भोसले यांनी भरपूर मेहनत घेतली असली तरी चव्हाण उंडाळकर यांची एकत्रित ताकद, शिवाय श्रीनिवास पाटलांनी मतदारसंघात केलेली कामं आणि काही प्रमाणात माथाडी कामगारांची मदत यामुळे या ठिकाणी सुद्धा शशिकांत शिंदे भरपूर लीड घेण्याची शक्यता आहे. पाचवा मतदारसंघ आहे पाटण. पाटणमध्ये शंभूराज देसाई यांचं प्रभाव क्षेत्र मोठं आहे. असं असलं तरी पाटणकर कंपनी सुद्धा हार मानणारी नाही. शंभूराज देसाईंनी मतदारांना भावनिक आवाहन करत मी उभा आहे असं समजून मतदान करा असं सांगितलं असलं तरी मतदारांनी त्याला कितपत प्रतिसाद दिला आहे याविषयी शंका आहे. या भागातील त्यांच्या अनेक कार्यकर्त्यांनी माथाडी कामगार नेते यांनी शशिकांत शिंदे यांना अंतर्गत मदत केल्याच्या चर्चा आहेत. शिवाय श्रीनिवास पाटलांनी मतदारसंघात भरपूर काम केलं असल्याने त्याचा प्रभाव म्हणून शशिकांत शिंदेंना गरजेपुरतं मतदान झालं असल्याची शक्यता आहे.
या भागातही शशिकांत शिंदे प्लसमध्ये राहण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. तर सहावा आणि निर्णायक मतदारसंघ आहे वाई खंडाळा. वाई खंडाळा भागात मकरंद पाटलांना महायुतीमधील वरिष्ठ नेत्यांकडून काम करण्यासाठी दबाव होता, त्यानुसार त्यांनी काम केलंही. मात्र त्यांच्या बहुतांश कार्यकर्त्यांनी निष्ठावंत शशिकांत शिंदे यांना साथ देण्याचा निर्णय घेतला. महाबळेश्वर पट्ट्यात तर केवळ तुतारीच चालली असल्याचं ग्राउंड रिपोर्टर सांगतात. खंडाळा शिरवळ भागातील उद्योजक, व्यापारी आणि नोकरदार वर्गानेही शशिकांत शिंदे यांना पाठिंबा दिल्याची चर्चा आहे. एकंदरीतच वाई मतदारसंघातही शशिकांत शिंदे यांना अपेक्षित लीड मिळेल. एकूण सहा विधानसभा मतदारसंघांचा विचार करता सातारा आणि कोरेगाव भागात उदयनराजे भोसले यांना तर कराड उत्तर, दक्षिण, पाटण आणि वाई खंडाळा भागात शशिकांत शिंदे यांना लीड मिळण्याची शक्यता आहे. ही लढत अगदीच एकतर्फी होणार नाही, मात्र तुर्तास इथं शशिकांत शिंदे यांचं पारडं जड आहे असा अंदाज अनेक राजकीय जाणकार व्यक्त करतायत. फायनल निकालात शशिकांत शिंदे हे पंधरा ते चाळीस हजारांच्या मताधिक्याने निवडून येतील असा अंदाज काही जाणकार व्यक्त करतायत. पण तुम्हाला काय वाटतंय, सातारा लोकसभेचा पुढचा खासदार कोण असेल, शशिकांत शिंदे की छत्रपती उदयनराजे भोसले? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.